महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न गेले 20 वर्ष सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. सीमा प्रश्नात महाराष्ट्र शासनाने लक्ष घालावे आणि सुनावणीवेळी हजर राहण्यासाठी वकिलावर दबाव आणावा, या प्रमुख मागणीसाठी शुक्रवार दिनांक 17 रोजी महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती समितीचे माजी आमदार मनोहर किणेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. कर्नाटक शासन जसे महाजन अहवालावर ठाम आहे, तसेच महाराष्ट्र राज्याने आपल्या बाजूने ठाम राहावे, यासाठी पुढची आंदोलने सीमा भागाऐवजी आता महाराष्ट्रात करण्याचा निर्णय एकीकरण समितीने घेतला असल्याचे किणेकर यांनी सांगितले.
17 जानेवारी हा बेळगावमध्ये आम्ही हुतात्मा दिन म्हणून पाळत असतो. 17 जानेवारी 1956 रोजी सीमा प्रश्नासाठी जे आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये गोळीबार झाला आणि गोळीबारामध्ये 5 हुतात्मे झाले. त्या 5 हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही कार्यक्रम करत असतो. यावर्षी मात्र सकाळी 8 ते 10:30पर्यंत या हुतात्म्यांना अभिवादन करून आम्ही नंतर कोल्हापूरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येणार आहोत. कोल्हापूरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 3 वाजता पोहोचून 3 वाजता 3 ते 5 धरणे कार्यक्रम करणार आहोत आणि यावेळेला कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. या निवेदनामध्ये महाराष्ट्रानं सुप्रीम कोर्टामध्ये जो दावा सीमा भागाचा घातलेला आहे त्या दाव्याला चालना मिळावी, तो दावा लवकरात लवकर सुटावा यासाठी महाराष्ट्र सरकारने वकिलातर्फे प्रयत्न करावेत. गेल्या 4-5 वर्षात कोरोनानंतर या दाव्याची सुनावणी झालेली नाही आहे आणि त्यामुळं लवकरात लवकर हा दावा मोकळा करून घेऊन हा सीमाभाग महाराष्ट्रात सामील करून घ्यावा ही विनंती आम्ही जिल्हाधिकारीमार्फत प्रशासनाला करणार आहोत. त्यासाठी हे 17 तारखेला आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायचा कार्यक्रम घेतलेला आहे. याच्या पुढचा लढा सीमा भागातील जनता ही काय म्हणते की सीमा भागामध्ये कर्नाटकाचे पोलीस अन्यायानं अत्याचारानं आम्हाला दडपून टाकत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय करत आहेत, वेगवेगळ्या केसेस दाखल करत आहेत. तर याच्या पुढचा लढा हा महाराष्ट्रामध्ये करून महाराष्ट्र सरकारला जागृत करून आपण त्याप्रमाणे हा प्रश्न लवकरात लवकर सोडवून घ्यावा यासाठी या आंदोलनाची सुरुवात आहे. आणि त्या दृष्टीनं तुम्ही सर्व कोल्हापूरवासी असू दे, महाराष्ट्रवासी असू दे, हा प्रश्न फक्त बेळगाववासियांचा किंवा सीमा भागाचा नसून महाराष्ट्राचा आहे याची जाण ठेवून त्याप्रमाणे हा प्रश्न लवकरात लवकर सोडवून घ्यावा अशी विनंती आम्ही करणार आहोत. या प्रश्नाच्या बाबतीत मात्र कर्नाटक सरकार ठाम आहे, ते महाजन अहवालाशिवाय दुसरं बोलत नाही. आणि महाराष्ट्र सरकार मात्र 1956पासून 1960पर्यंत एक भूमिका, 1960 ते 1995पर्यंत एक भूमिका, 1995 नंतर 2004पर्यंत कोर्टात जायची भूमिका आणि आत्ता तर वेगवेगळ्या प्रकारे केंद्रशासित करा अशा प्रकारची मागणी ते करत आहेत. हे एकंदरीत सीमा प्रश्नाच्या दृष्टीनं मारक आहे, हानिकारक आहे. तेव्हा अशा प्रकारची मागणी न करता सुप्रीम कोर्टामध्ये जी केस आहे ती केस लवकरात लवकर मोकळी करून घ्यावी आणि आम्हाला सीमावासियांना महाराष्ट्रात सामील करून घ्यावं ही मागणी आम्ही या निवेदनाद्वारे करणार आहोत.